मैत्रिणींनो, Navratri चे उपवास चालू आहेत आणि Navratri च्या उपवासासाठी आता आपण भोपळ्याची भाजी मागच्या एपिसोडमध्ये बघितली. आता आपण बघतोय भगरीचा उपमा म्हणजेच वरईचा उपमा. चला तर मग आपण पाहूया वरईचा उपमा. त्यासाठी लागणारं साहित्य: बटाट्याचे काप, वरई, जिरं, शेंगदाण्याचं कूट, ओलं खोबरं आणि मिरचीची थोडीशी भरड, दही. पहिले मी ही भगर रव्यासारखी भाजून घेणार वरई. एकीकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे. वरई चांगली मी भाजून घेतलेली आहे. आता ती एका भांड्यात काढून धुवून घ्यायची. पुन्हा मी कढई ठेवलेली आहे. ही वरई आता धुवून घेणार मी. तर त्याआधी तापलेली कढई आहे तो मी टाकते यामध्ये थोडं तेल. दोन पळी तेल टाकलेलं आहे मी. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे थोडं जिरं. जिरं टाकल्यानंतर हे केलेले आहेत मी बारीक बटाट्याचे काप. ते बटाट्याचे काप मी तेलात टाकणार आणि बटाटे मी आता चांगले फ्राय करत ठेवलेले आहे. थोडेसे लालसर झाले, होत आले लालसर. आता मी त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ. मीठ टाकताना आपले वरईचे तांदूळ म्हणजेच भगर आणि बटाटा ह्याच्याच प्रमाणात टाकून घ्यायचे एकदाच. त्यानंतर यामध्ये मी टाकते ओलं खोबरं आणि मिरची, जिरं त्याची भरड. त्यानंतर ही भाजून वरई धुवून घेतली. भाजल्यामुळे ती सुटसुटीत होते छान, म्हणून भाजून घ्यायची, तशीच नाही घ्यायची. ही वरई मी आता मीठ दोन्हीच्या प्रमाणात टाकलेलं आहे. ते वरई पण टाकून घेतले. त्यानंतर हे पुन्हा परतून घेणार मी आणि थोडं त्यामध्ये टाकणार आहे मी शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे. एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं मी. आता हे गरम पाणी ह्यात मिक्स करायचं. भगरीचा भात बनवा, त्यानंतर चटणी बनवा, शेंगदाण्याची आमटी बनवा. त्यापेक्षा सर्व जिन्नस वापरून तुम्ही हे झटपट होणारा भगरीचा उपमा खाऊन बघा. हे मी आता यामध्ये दही टाकलेलं आहे थोडासा आंबटपणा येण्यासाठी. हे सगळं मिक्स झालं, यानंतर यावर थोडं झाकण ठेवणार.
आणि गॅस मंद केलाय. मंद आचेवर ही पाच मिनिटं शिजून द्यायची. आता पाच मिनिटं झालेली आहे. मी झाकण काढून बघते. बघा किती छानपैकी मस्त आपला भगरीचा उपमा तयार झालाय. आता हा गरम आहे तोवरच मी याच्यामध्ये काकडीचे काप टाकून घेणार आहे. काकडी कच्चीच ठेवायची, शिजवून नाही घ्यायची, थोडीशी साधारण, किंवा तुम्ही खायच्या वेळेस पण मिक्स करून घेऊ शकता, तुम्हाला जशी आवडेल तशी. खूप छान लागते. ह्या पद्धतीने एकदा करून बघा, झटपट होणारा आपला भगरीचा उपवासाचा उपमा. भाजून घेतल्यामुळे छान सुटसुटीत पण झालेली आहे.